ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. नागपूर अधिवेशनाचा इतिहास. महाराष्ट्र राज्याची हिवाळी राजधानी म्हणून नागपूरचं महत्त्व 1960 पासून मान्य झालं. द्विराजधानीच्या संकल्पनेनुसार प्रत्येक वर्षी हिवाळी अधिवेशन नागपूर येथे भरवले जाते. विदर्भाच्या प्रश्नांना न्याय देणे, स्थानिक मुद्दे सरकारपर्यंत पोहोचवणे तसेच राज्यातील सर्वांगीण धोरणे तपासण्यासाठी नागपूर अधिवेशन महत्त्वपूर्ण ठरते. नागपूर विधान भवन 1992 ते 1913मध्ये नागपूर विधान भवन 1912 ते 1913मध्ये बांधले गेले असून येथे अनेक ऐतिहासिक कायदे व निर्णय मंजूर झाले आहेत. शेतकरी आरक्षण, कायदा सुव्यवस्था, उद्योग, दुष्काळ, पूर व्यवस्थापन यांसारख्या गंभीर मुद्द्यांवर हिवाळी अधिवेशनात नेहमीच तीव्र चर्चा होते. 8 डिसेंबरपासून मांडण्यात येणारी सर्व प्रमुख विधेयके: कायदा सुव्यवस्था सुधारणा विधेयक, पोलीस तक्रार नोंदणी प्रक्रिया पारदर्शक, अत्याचार पीडितांना त्वरित मदत, पोलिसांवर जबाबदारी वाढणार. कृषी कर्जमाफी व कृषी पुनर्रचना विधेयक, पात्रता निकष स्पष्ट, तातडीनं कर्जमुक्तीसाठी नवे मॉडेल, शेतकऱ्यांच्या उत्पन्न सुरक्षेला बळ. महिला व बालसुरक्षा विशेष कायदा सुधारणा, वेगवान न्यायालय वाढवणे, अत्याचाराला कठोर शिक्षा, मुलींसाठी सुरक्षित शैक्षणिक परिसर उपक्रम. आरक्षण पुनर्संरचना विधेयक, ओबीसी मराठा आरक्षण विषयक नवे निकष, आयोगाच्या अहवालावर आधारित तरतुदी, आरक्षणातील पारदर्शकता वाढवणे. महानगरपालिका आर्थिक सुधारणा विधेयक, निधी वितरणाचे नवीन सूत्र, भ्रष्टाचार रोखण्यासाठी नवी यंत्रणा. ग्रामीण पायाभूत सुविधा विकास विधेयक, रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य केंद्रे सुधारणा, ग्रामपंचायतींना निधी अधिकार वाढ. सार्वजनिक आरोग्य सुरक्षा विधेयक, महामारी प्रसंगी त्वरित उपाययोजना, रुग्णालयांतील अत्यावश्यक सुविधांची हमी. औद्योगिक धोरण व रोजगार सुधारणा विधेयक, नवीन उद्योगांना प्रोत्साहन, तरुणांसाठी रोजगार निर्मिती योजना. पर्यावरण संरक्षण विदर्भ विशेष विधेयक, जंगल वनक्षेत्र रक्षण, प्रदूषण नियंत्रणावर कठोर नियम. विधेयकातील सामायिक मुख्य मुद्दे: प्रशासनिक पारदर्शकता वाढवणे, शेतकरी व सामान्य नागरिकांना दिलासा, आरक्षणाचा न्याय व शास्त्रीय पद्धतीने पुनर्विचार, महिलांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, पायाभूत सुविधा व उद्योग क्षेत्राला गती. होणारे मुख्य परिणाम: कायदा सुव्यवस्थेबाबत सरकारची जबाबदारी अधिक स्पष्ट होईल. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता. आरक्षणावरील राजकीय सामाजिक तणाव कमी होऊ शकतो. इंजिनिअरिंग, मेडिकल स्पर्धा परीक्षांमध्ये समता वाढण्याची संधी. महानगरपालिकांमध्ये निधीचा पारदर्शक वापर. उद्योग व रोजगार क्षेत्रात सुधारणा. नवीन सारांश.
8 डिसेंबरपासून नागपूर येथे सुरू होणारे महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. कायदा सुव्यवस्था, कर्जमाफी, आरक्षण, महिला सुरक्षा, पायाभूत सुविधा, रोजगार व पर्यावरण अशा सर्व प्रमुख विषयांवर राज्य सरकार निर्णायक विधेयके मांडणार आहेत. या अधिवेशनातील निर्णयांचा थेट परिणाम राज्यातील सामान्य नागरिकांवर होणार आहे.